नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिंदे फडणवीस पवार सरकारनं कोकण उद्ध्वस्त करण्याची सुपारी घेतली, खासदार विनायक राऊत यांनी केला घणाघाती आरोप. आदर्श आचारसंहितेचा ST महामंडळाला पडला विसर, शासकीय जाहिराती असलेल्या गाड्या धावत आहेत बिनधास्त. ऐन हंगामात रहाटागर बस स्थानकाचं दुरुस्तीचं काम सुरू, प्रवासी हतबल, वाहतूक कोंडीचा बसत आहे सर्वसामान्यांना फटका. आणि सिडकोच्या GR वरून खासदार विनायक राऊत यांनी पालकमंत्र्यांसह शिंदे सरकारवर केली कडक शब्दात टीका. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शिंदे फडणवीस पवार सरकारनं कोकणावर अन्याय करण्याचा विडा उचलला असल्याचा घणाघाती आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला आहे.
वर्षानुवर्ष कोकण किनारपट्टीवर असणारे घरं, त्या घरामध्ये त्यांनी स्वतःच्या उपजीविकेसाठी निर्माण केलेली होमस्टे, घरामध्ये चालविले जाणाऱ्या खानावळी, छोटी मोठी हॉटेल्स, उद्योग, छोटे व्यवसाय ह्या सर्वांचं जर जंत्री संबंधित डिपार्टमेंटने न्यायालयाला सादर केली आणि CRZचं कारण दाखवून जर त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश जर मुंबई उच्च न्यायालयाने दिले तर संपूर्ण कोकण विभागातील किनारपट्टी लगतचे हजारो नव्हे तर लाखो गावकरी, लाखो ग्रामस्थ, लाखो उपजीविका करणारे तरुण बेरोजगार हे खूप मोठ्या त्यांना संकटाला सामोरं जावं लागेल, त्यांचा व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. म्हणून भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत किरीट सोमय्या यांनी आता कोकण किनारपट्टी नव्हे तर संपूर्ण कोकण उद्ध्वस्त करण्याची सुपारी घेतली का अशी शंका मनामध्ये येते. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून किनारपट्टीच्या या सर्वांना म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग सहित पालघर असेल, रायगड असेल, या जिल्ह्यातल्या सगळ्या किनारपट्टी लगतच्या असणारे छोटे मोठ्या व्यावसायिकांना आधार देऊ इच्छितो.
रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना खासदार विनायक राऊत यांनी सिडकोच्या त्या निर्णयाविरोधात सरकारवर जबरदस्त प्रहार केला.
की तुमची बाजू, तुम्ही घाबरून जाऊ नका. CRZचं उल्लंघन तुम्ही जाणून बुजून केलेलं नाहीये, तर तुम्ही वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या तिथे राहताय. इतर धनिकांनी जसं आक्रमण केलं तसं तुम्ही केलेलं नाहीये, पण तरी सुद्धा आता जर CRZचं उल्लंघन करण्याचं कारण दाखवून आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आधार देऊन जर तुमच्यावर कारवाई करण्यासाठी जर कोण अधिकारी येत असतील तर तुमच्या रक्षणासाठी, न्यायालयीन लढाईसाठी आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये तुमची बाजू मांडण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही. त्यामुळे ह्या भारतीय जनता पक्षाच्या तथाकथित पुढाऱ्यांच्या माध्यमातून कोकणवासियांवर येणारे हे जे संकट आहे हे परतून लावण्यासाठी किंवा हे थांबवण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी आम्ही शिवसेना पूर्ण ताकदीनिशी न्यायालयीन लढा आमच्या वतीने, त्यांच्या वतीने आमच्यातर्फे लढवला जाईल, हा शब्द मी आपल्या मार्फत कोकणवासियांना देऊ इच्छितो.
शिंदे सरकारनं आणि विशेष करून भाजपनं सिडकोच्या माध्यमातून कोकणवासियांवर दबावतंत्र वापरण्याचा उद्योग सुरू केला, परंतु आम्ही याचा मुकाबला करून कोकणवासियांना साथ देऊ, असं खासदार विनायक राऊत म्हणाले.
कोकणामध्ये राहणारे जे जाणकार अभ्यासू मंडळी आहेत त्यांनी त्याच्याविरुद्ध आवाज उठवला आणि मग कोकणचा रोष थांबवण्यासाठी केवळ आणि केवळ तोंडी ही अधिसूचना आम्ही रद्द करतोय अशा पद्धतीचं कुठेतरी सारवासारव करायचा राज्य शासनाने प्रयत्न केला. रत्नागिरीच्या पालकमंत्र्यांनी काहीतरी पोलखोल करायचा प्रयत्न केला होता, फार किंमत देत नाही मी त्यांच्या स्टेटमेंटला. परंतु आजही सिडको प्राधिकरणाचं जे संकट आहे कोकणवरचं, हे परिपूर्ण दूर झालेलं नाही. केवळ आणि केवळ वर्तमानपत्राने लोकांच्या रोषाला सामोरं जाऊ नये म्हणून आम्ही त्याला स्थगिती देतो असं कोणीतरी तोंडी बोललं, त्याला काही किंमत देता येणार नाही ते. आणि त्यामुळे सिडको प्राधिकरणाचा हे संकट परतवून लावण्यासाठी आम्ही कोकणवासीय सतर्क आहेत हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
दापोली येथील वादग्रस्त साई रिसॉर्ट प्रकरणावरून न्यायालयानं ताशेरे ओढून चिंता व्यक्त केली असल्याचं खासदार विनायक राऊत पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
दापोली येथील साई रिसॉर्टच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने आदेश देताना ॲडव्होकेट अनिल परब यांनी त्या ठिकाणी न्यायालयाच्या समोर जे निदर्शनास आणले त्या अनुषंगाने सदानंद कदम यांच्या संदर्भात जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय देत असताना न्यायालयाने स्पष्ट स्पष्ट चिंता व्यक्त केलेली आहे की उद्या हे तुमच्याकडे आल्यानंतर हे सगळी कारवाई बंद होईल, पण एकाच रिसॉर्टवर कारवाई करत असताना त्या पाठीमागे तुमचा दूषित असलेला डाव समोर येतोय अशा पद्धतीचे न्यायालयाने विचार व्यक्त केल्याचं माझ्या वाचनात आलं. परंतु हे करत असताना सुद्धा न्यायालयाने कोकण किनारपट्टीवरच्या या सगळ्या CRZच्या अंतर्गत येणाऱ्या उपजीविकेची जी साधनं जी कोकणवासियांनी निर्माण केलेली आहेत त्याचा अहवाल मागवायला न्यायालयाने आदेश दिलेले आहेत.
गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येणार होती, त्यावेळी शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे धावून आले आणि त्याचा भाजपवाल्यांना विसर पडला असल्याचं खासदार विनायक राऊत म्हणाले.
की ज्या वेळेला सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची त्यावेळच्या परिस्थितीमध्ये त्यावेळच्या भाजपाच्या नेतृत्वाकडून हकालपट्टी होणार होती, मुख्यमंत्री पदावरून त्याला दूर करण्याचं ठरलं होतं, राजधर्म का पालन करे असं तत्कालीन पंतप्रधान आदरणीय वाजपेयी साहेबांनी संसदेमध्ये सांगितलं होतं.
त्यावेळेला नरेंद्र मोदी साहेबांच्या साठी धावून जाणारे एकमेव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते. आणि एक ना एक दिवस ते हिंदुत्वाच्या नावावर सुद्धा निवडणूक लढून जिंकून दाखवेन असं ज्या वेळेला बाळासाहेबांनी सांगितलं, त्यावेळेला ह्याच भाजपाचे नेते कुत्सितपणे हसत होते. आणि त्याच बाळासाहेबांचा आधार घेऊन आज भाजप वाढला. आम्हाला इतरांना वाढवायला आनंद होतो, तसं काही कमीपणा वाटला असं नाही, पण ज्या पद्धतीने आज त्यांनी उपकारकर्त्याचे अपकाराने परतफेड करायची ठरवली, हे नियती नाही माफ करणार त्यांना.
मुख्य निवडणूक आयुक्तांनी लोकसभा निवडणुकीची घोषणा करून आदर्श आचारसंहिता जारी केल्याची घोषणा करूनही रत्नागिरीच्या एसटी अधिकाऱ्यांना मात्र ती समजली नसल्यानं जाहिराती असलेल्या एसटी गाड्या खुलेआमपणे फिरताना दिसून येत आहेत.
आता स्लो जाते, एसटी जाते, एसटी जाते. ओके, येस, चला.
रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी आचारसंहितेचं कडक पालन करावं असं आवाहन केलं होतं. परंतु दुर्दैवानं मात्र रत्नागिरी एसटी महामंडळाला अजूनही आचारसंहिता लागली नसल्याचं समजतं, कारण ते शासकीय जाहिराती असलेल्या एसटी गाड्या बिनधास्तपणे चालवत असल्याचं दिसून आलं आहे.
आता स्लो जाते, एसटी जाते, एसटी जाते. ओके, येस, चला.
रत्नागिरी शहरातील आठवडा बाजार इथं असलेल्या रहाटागर एसटी स्टँड दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आल्यानं प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे.
रहाटागर ST stand दुरुस्तीचं काम ऐन हंगामात सुरू केल्यानं ST गाड्या रस्त्यावरूनच प्रवाशांना घेऊन ये जा करीत असल्यानं वाहतुकीची कोंडी होत असल्याचं दिसून आलं आहे.
ते धावत जातात ना ते.
एकीकडे हायटेक ST स्टँडचं काम रखडलं असल्यानं सर्व भार रहाटागर ST स्टँडवर आला आहे, परंतु त्या ठिकाणीही अचानकपणे दुरुस्तीच्या नावाखाली काम सुरू करण्यात आल्यानं प्रवाशांचे 3-13 वाजले आहेत आणि सर्वाधिक फटका वरिष्ठ प्रवासी आणि महिलांना बसत असल्याचं प्रत्यक्ष पाहणीमध्ये दिसून आलं आहे.
आता स्लो जाते, ST जाते, ST जात ना. ओके.
येस, चला.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिंदे फडणवीस पवार सरकारनं कोकण उद्ध्वस्त करण्याची सुपारी घेतली, खासदार विनायक राऊत यांनी केला घणाघाती आरोप. आदर्श आचारसंहितेचा एसटी महामंडळाला पडला विसर, शासकीय जाहिराती असलेल्या गाड्या धावत आहेत बिनधास्त. ऐन हंगामात रहाटागर बस स्थानकाचं दुरुस्तीचं काम सुरू, प्रवासी हतबल, वाहतूक कोंडीचा बसत आहे सर्वसामान्यांना फटका. आणि सिडकोच्या GR वरून खासदार विनायक राऊत यांनी पालकमंत्र्यांसह शिंदे सरकारवर केली कडक शब्दात टीका. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.